किनवट आणि माहूर भागातल्या रस्त्याचे भूमिपूजन आणि विकास कामाला थांबवलं. कार्यक्रम आम्ही थांबवला, परंतु विकासाची कामं त्या ठिकाणी थांबवलेले नाही. आणि म्हणून जे काही कामं आपल्या समोर या ठिकाणी दिसत आहेत आणि मला अभिमान याच्यासाठी वाटतो, आनंद याच्यासाठी होतो, उदयदादा पुलासारखे निकळीचे कामं कोणी कुठलाही आमदार करत नाही. एका पुलाला साधारणतः सात कोटी, आठ कोटी, दहा कोटी रुपये लागतात. एवढ्या पैशामध्ये आमचे सात आठ रस्ते होतात आणि मग त्या पुलाच्या भानगडीमध्ये करत नाही. आता एजन्सीकडून आमचे घोगरे दादा असल्यामुळे त्यांना माहीत आहे, पूल असेल किंवा बांधकाम असेल याच्यामध्ये कुठलीही बेमानी करता येत नाही. पाटील साहेब, रस्त्यामध्ये चार दोन टोपलं मागे पुढं करता येईल, एखाद्या वेळेस एक दोन टोपले मागे पुढे टाकता येईल आपल्याला, याच्यामध्ये काहीतरी करता येईल मागे पुढं, परंतु बांधकाम म्हणल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला कुठलीही कुठलीही तरतूद त्या ठिकाणी करता येत नाही. आणि मग शक्यतो विभागाचे लोक जरी प्रस्तावित करत असले तर लोकप्रतिनिधी या भानगडीमध्ये जात नाही. परंतु या बावीस महिन्याच्या कालावधीमध्ये संपूर्ण मतदारसंघामध्ये जवळपास मग ते सी आर एफच्या अंतर्गत असतील किंवा आपल्या राज्य सरकारच्या अधिकारामध्ये असणाऱ्या निधीतून जवळपास बावीसच्या आसपास की जे अतिशय निकळीचे असणारे पूर्ण आपण त्या ठिकाणी पुलं पूर्णत्वास नेण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. रस्ता करून उपयोग होणार नाही, त्यावरचा असणारा पूल सुद्धा होणं गरजेचं आहे. आमच्याकडे बा बालाजीराव इकडे उपस्थित आहेत. विषय सहज फेरफटका मारत असताना परिसरातील लोकांनी आमच्या वरलीचा पूल जाऊन बघावा, कशा पद्धतीचं पूल झालं. याच पलीकडे जा गेल्यानंतर इंजेगावपासून अलीकडे आमच्या शिंगारवाडीकडे येणारा रस्ता तो बघावा, त्याच्यावरचा एक पूल बघावा. अलीकडच्या समोरचा असणारी पिपरफोडी असेल त्या पिपरफोडीवरचा पूल बघावा. याच बाजूला जाऊत असताना अप्पाराव पेठमधलं कुठलं पूल तुझं ते अप्पाराव पेठच्या गावाला लागून साडेआठ कोटीचा असणारा पूल तोही बघावा. अलीकडे आमच्या ह्या तलारीवर झालेला असणारा एक पूल जाऊन बघावा. लोखंडवाडीकडे लोखंडवाडीला जात असतानाच असणारा पूल बघावा. असे वेगवेगळ्या पद्धतीचे महत्त्वाचे पूल याच्यासाठी सांगतो, रस्ता करून उपयोग होणार नाही, त्याच्यावरचा असणारा पूल सुद्धा रहदारीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. हे देखावा किंवा सांगावा नाही, अनेक वर्ष लोकांच्या स्मरणामध्ये राहणाऱ्या गोष्टी आहेत, त्या पूर्ण केल्या पाहिजे. तुम्हाला एक उदाहरण म्हणून मुद्दाम सांगतो. आता या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय आता आमचे नेते, ते आमच्यासोबत भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत, अशोकरावजी चव्हाण साहेब, त्यांच्याकडे बांधकाम खातं होतं की दोन तीन पुलाच्या संदर्भामध्ये उदयदादा खूप त्याच्या आग्रही लागला.
त्यांना म्हणून दादा कसंही करावं हे पूल मंजूर केलं पाहिजे. दोन तीन वेळेस तर मला ते बोलायला तयार नाही. तीन वेळेस सतत पाठपुरावा केल्यानंतर त्यांनी मला लोकांमध्ये न थांबवता त्यांच्या चेंबरमध्ये बोलावून घेतलं आणि अगदी वडील भावासारखं त्यांनी म्हणलं, तू येडा आहेस का रे म्हणे, तुला आमदारच केलं कोण म्हणे. मी म्हणलं दादा काय अडचण काय? येड्या म्हणे, ते पुलं पुलं बांधण्यापेक्षा एवढे पैसे खर्च करून दुसरे चार दोन रस्ते टाकून घे ना, लोक तेवढं गावाला वाचवत नाही मोकळे होतात, ते पुलाच्या भानगडीत कशाला पडतो? मी म्हणलं साहेब ते कोठारीचं पूल होणं गरजेचं आहे, ते शिंगारवाडीचं पूल होणं गरजेचं आहे, त्या तिकडच्या निराळाचं पूल होणं गरजेचं आहे, त्या तिकडचं असणारा पळशाचं पूल होणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर त्या पापळवाडीचं पूल होणं गरजेचं आहे. असं मी सांगितलं. शेवटी त्याच्या पी एसला सांगितलं वैतागून, अरे बाबा म्हणे ह्याची कोणते फुलं आहे तिथं टाकून दिलं, किरकिरी नको म्हणे हे काय. म्हणजे सांगण्याचा उद्देश, सत्तेच्या खुर्चीवर देण्याची ज्यांची कुवत असते ही माणसंसुद्धा ह्या रिस्कची कामं करण्यामध्ये त्यांची तयारी नसते, ही परिस्थिती आहे. कारण ही कामं होणं गरजेचं आहे. कारण कसं आहे, हे मिरवण्यासाठी होणारे नाही, ही सार्वजनिक लोकांच्या हितासाठी दैनंदिन ज्या लोकांच्या कामासाठी येणारे जे कामं आहेत हे कामं त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि मी भाग्यवान याच्यासाठी समजतो, दादा आता मला सहज बोलत असताना म्हणत होते की लोकांच्या खूप अपेक्षा वाढल्या, अपेक्षा वाढणार आहे ना दादा, का वाढू नये मला सांगा. त्याला भाग्य लागते लोकांनी आग्रह धरून माझं काम झालं पाहिजे अशा पद्धतीने पहिल्यांदा ते लोकप्रतिनिधीच्या मागे लागलं पाहिजे. ज्याची देण्याची ऐपतच नाही, देण्याची ज्यांची कुवतच नाही, त्याच्याकडे ते आग्रह कशाला धरते? आणि आग्रह धरलं तर ते काय देण्यासारखं काहीच नाही. आता आमचे तुकारामजी म्हणाले की मी कधी कधी रागराग करतो, म्हणजे केलेल्या माणसाला थोडंसं वाटते तो सगळं मी केलो आवडो, थोडं थांबून दम घ्या ना. आता आयुष्यामध्ये खोटं बोलणं कधी शिकलो नाही, लबाडी करून आमच्या अगदी आता आमच्या मित्रासारखी एक सवय करून घ्यावं लागेल. कधी मागायला गेलं की अरे अच्छी बिस्किट खाए ना तो इधर से ये होता, ये नाक से हवा लिए तो ये नाक से हवा छोड़ना पड़ता, तबीयत अच्छी रहती. आता ह्या विकासाचा आणि या नाकाचा काय संबंध आहे? काय अर्थ काय संबंध नाही. लोकांना लगेच त्या विषयाच्या बाजूला घेऊन जाऊन मूळ विषयाकडे आपण त्या ठिकाणी टर्न झालं पाहिजे, अशी काम करण्याची प्रत्येकाची शैली आहे. थोडासा कसं आहे की स्पष्ट वक्तेपणा लोकांना थोडंसं वाईट वाटते, पण माझा एक स्वभाव आहे. कारण नसताना घराच्या भोवताल त्या ठिकाणी चकरा मारून काम आणि वेळ त्या अपव्यय त्या ठिकाणी खर्च करण्यापेक्षा तुम्हाला हे काम मिळणारच आहे. आणि मी पहिल्यांदा उदयदादा तुम्हाला सांगतो की गेल्या या बावीस तेवीस महिन्यामध्ये मला माहीत नाही अगोदरच्या लोकप्रतिनिधी ग्रामपंचायतच्या स्तरावर काय दिलं आणि काय नाही ते, परंतु ग्रामपंचायतच्या स्तरावर आम्हाला वेगवेगळ्या आयोगाच्या मार्फत जे काही निधी उपलब्ध होते ती निधी समन्यायी पद्धतीने, मोठी गावं असतील जास्तीचा पैसा, लहान गावं असतील तर साधारण कमी पैसे, अशा पद्धतीने समव्यवस्थेमध्ये एखादी दोन गावं आमच्या नजर चुकीने राहून गेले असतील, परंतु शक्यतो त्या गावांमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मताचे तर कॅल्क्युलेशन आयुष्यामध्ये केले नाही, जातीचं तर समीकरण कधी मांडलेलंच नाही, खिशात काय मी चार्ट घेऊन कधी आयुष्यात फिरलेलो नाही. आणि म्हणून विकास हा सार्वजनिक स्वरूपाचा विकास आहे. मतदान देणाऱ्याचा विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे, न देणाऱ्या न देणाऱ्याचा झाला पाहिजे. कारण कुटुंबाचा प्रमुख म्हणून तुम्ही जबाबदारी आमच्यावर जेव्हा सोपवली त्यावेळेस दुजाभाव न करता जेवढी व्यवस्था, जेवढी सेवा त्या ठिकाणी आपण करता येईल ते करण्याचा प्रामाणिक त्या ठिकाणी मी प्रयत्न केला. या ठिकाणी मला.